महायुती सरकार स्थापन होऊन आता आठ महिन्यांचा काळ लोटलाय, पण त्यांच्या मागचं शुकलकाष्ट काही संपता संपत नाहीये. पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यापासून महायुतीची डोकेदुखी आणखी वाढली, कारण आधीच हिंदी सक्तीचा जी आर मागं घ्यावा लागल्याने तोंडघशी पडलेल्या सरकारला आता त्यांच्याच मंत्र्यांच्या कारनाम्यांमुळे विरोधकांच्या टीकेला सामोरं जावं लागत आहे. ajit pawar गटाचे मंत्री manikrao kokate यांच्या खात्यात बदल झाल्यानंतर आता खरा दबाव राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर वाढलाय, कारण त्यांच्या शिवसेनेचे अनेक मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडले. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाचे अनेक मंत्री एकामागोमाग एक वादात सापडत आहे, ज्यामुळे सरकारची प्रतिमा दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. sanjay gaikwad आमदारांनी विधानमंडळाच्या कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप sanjay gaikwad यांच्यावरती आहे आणि तशा पद्धतीचा व्हिडिओ महाराष्ट्रात सोशल मीडियावरती व्हायरल झाला. दुसरे sanjay shirsath आहेत की पैशाच्या बॅगसह त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. sanjay raut शिवसेनेचे uddhav thackeray गटाचे, त्यांनी त्या संबंधात आरोप केले होते. संजय राठोड आहेत की त्यांच्यावरही भ्रष्टाचाराचे गंभीर असे आरोप काही आमदारांनी केलेले आहेत. शंभूराज देसाई विधिमंडळात त्यांनी केलेलं वादग्रस्त विधान चर्चेत राहिलं. yogesh kadam आहेत की yogesh kadam यांच्या आईच्या नावावर डान्स बार असल्याचा आरोप शिवसेनेच्या अनिल परबांनी केला होता, त्यावरून खूप मोठं राजकारण महाराष्ट्रात झालं, तेही आपण पाहिलेलं आहे. संदीपान भुमरे जे छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत, भावजईच्या नावावर दारूच्या दुकानाचं लायसन घेतल्यानं ते अडचणीत आलेत. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहेत, त्यांच्या पंचायत राज दौऱ्यात पैसे सापडल्याची चर्चा सुरू होती. या सगळ्या घटनांमुळे विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय. त्यांनी हे मुद्दे उचलून धरलेत आणि या मंत्र्यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू केली. विशेषतः uddhav thackeray यांच्या शिष्टमंडळाने थेट राज्यपाल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या मंत्र्यांविरोधात पुरावे सादर केले आहेत, त्यामुळे सरकारची कोंडी झाली आहे. ajit pawar गटाचे मंत्री manikrao kokate यांचा सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या राजीनाम्यासाठी विरोधकांनी रान पेटवलं होतं. त्यामुळे अजित पवारांवरती मोठा दबाव होता, पण त्यांनी हुशारीतून यातून मार्ग काढला. मुळात manikrao kokate यांच्या राजीनाम्यासाठी फक्त विरोधकांचंच नाही तर या सगळ्यावरून जे छावाचं लातूरमध्ये प्रकरण घडलं, छावा संघटनेनं सुद्धा जोरदार मागणी लावून धरली होती. manikrao कोकाटेंचा राजीनामा घेण्याऐवजी अजितदादांनी त्यांचं कृषी खातं काढून घेतलं आणि ते दत्तामामा भरणे यांच्याकडे सोपवलं. यातून त्यांनी सरकारची प्रतिमा वाचवण्याचा प्रयत्न केला. कोकाटेंवर कारवाई झाल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष eknath shinde यांच्याकडे लागलं. देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत वादग्रस्त मंत्र्यांना कडक शब्दात फटकारल्याची चर्चा आहे. त्यामुळे शिंदे यांच्यावर कारवाईसाठी दबाव वाढलाय. दिल्ली दौऱ्यावरून परतल्यानंतर शिंदे शांत आहेत आणि लगेचच कोणतीही कारवाई करण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. पण दुसरीकडे विरोधकांनी आंदोलनं सुरू ठेवली आहेत, त्यामुळे सरकारची मोठी अडचण झाली.
देवेंद्र फडणवीस यांनी uddhav thackeray यांच्या शिष्टमंडळाला योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळे आता eknath shinde त्यांच्या मंत्र्यांवर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. गोगावले, शिरसाट, कदम आणि इतर मंत्र्यांवर कारवाई झाली नाही ते विरोधक अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे. एकीकडे महायुती सरकारमधील अंतर्गत दबाव आणि दुसरीकडे विरोधकांचा वाढता विरोध यामुळे eknath shinde यांच्या नेतृत्वाची खरी कसोटी लागणार आहे. हे राजकीय संकट शिंदे सरकार कसं हाताळतं आणि आता त्यांच्या मंत्र्यांवर काय कारवाई होते हे लवकरच स्पष्ट होईल. मित्रांनो, पुढचे काही आठवडे शिंदेंसाठी भारी टफ असणार आहे. कोकाटेंचं खातं गेलं पण बाकींचा निर्णय काय? जर कारवाई नाही केली तर सरकारवर भ्रष्टाचार झाकणारे असा ठप्पा बसेल आणि जर कारवाई केली तर घरातल्या लोकांवरच गदा येईल. शिंदे साहेब, तुम्ही आता काय करणार? कारण जनता आणि विरोधक दोघंही तुमच्याकडे बघतायत. एक पाऊल चुकीचं पडलं तर महापालिका निवडणुका अवघड होतील. तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.